कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सध्या जीवनावश्यक वस्तूंचे दर गगनाला भिडलेत. पेट्रोल आणि डिझेलचे दर दिवसेंदिवस वाढत आहेत. सध्या स्थितीत पेट्रोलनं शंभरी पार केली असल्यानं या वाढत्या इंधन दराचा परिणाम सामान्य जनजीवनावर होतोय. आधीच वाढलेली महागाई, वाढती बेरोजगारी याने हैराण असतानाच आता अचानक वाढत असलेल्या इंधन दराचा फटका सामान्य नागरिकांना बसतोय. या इंधन दरवाढीनं महाडमध्ये भाजीचे दर देखील गगनाला भिडले आहेत. घरात लागणाऱ्या पालेभाज्या, फळभाज्या घेणं आता कठीण झालंय. या इंधन दरवाढीमुळे ट्रान्सपोर्टचे दर वाढले आहेत, त्यामुळे बाहेरून येणाऱ्या भाज्या खरेदी करणं सर्वसामान्य नागरिकांच्या आवाक्यात नसल्याचं दिसून येत आहे. या महागाईमुळे सर्वसामान्य नागरिकांचं बजेट कोलमडलं असून नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया येत आहेत.
भाजी रेट तर खूपच जास्त वाढले, कमी व्हायला पाहिजे. एवढं का वाढलं काय आता आपल्याला माहीत नाही अजून.
काय म्हणजे तुम्हाला असं वाटतंय का म्हणजे आपल्या खिशाला का कात्री लागली वगैरे?
खिशाला तर कात्री भरपूर लागणार आहे, काय पर्याय नसतो. मटार, टोमॅटो, वांगी,
कोणते जास्त रेट कुठले वाढलेत?
मटार
मटार कशी किलो आहे?
दोनशे रुपये.
तुम्हाला वाटते का या अगोदर स्वस्त होती वगैरे आणि आता वाढले?
अगं
महाग आहे. गिऱ्हाईक काय म्हणते? गिऱ्हाईकांचं काय म्हणणं आहे?
त्यांच्याकडे गिऱ्हाईक कधीच घेणार.
कमी आहेत.